श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांचे अत्यंत दिव्य असे वर्णन केलेले आहे. स्वामीसुत म्हणतात, स्वामींचे प्रेम, वात्सल्य, ममता किती गोड आहे, किती अवर्णनीय आहे, याची कोणीही गणना करू शकत नाही. कोसोदूर आलेले लक्ष्मण कोळ्याचे जहाज पाण्यावर काढणारे स्वामी, मृत डंदीर जिवंत करणारे स्वामी, पिसाळलेली सुंदर वानरी प्रेमळ करणारे स्वामी. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओचा दुसरा पार्ट बघत आहोत. पहिला पार्टची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर तुम्ही त्यावर क्लिक करून बघू शकता. आणि आजचा स्वामींचा संदेश शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजेच तुम्हाला स्वामी नामांचा नेमका अर्थ काय, स्वामींचे चमत्कार कसे होतात व स्वामींनी काय काय चमत्कार केलेले आहे, ते भक्तांची परीक्षा कसे बघतात, याचे सर्व माहिती तुम्हाला मिळून जाईल. तर हा संदेश शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आपल्या इच्छेप्रमाणे भक्तांना राम, कृष्ण, विठ्ठल स्वरूपात दर्शन देणारे स्वामी, वेड्या मानवाला सिद्धियोगी बनवणारे स्वामी, आपल्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करणारे स्वामी, स्वतः परब्रह्म आणि ब्रह्मांडनायक असूनही सुंदराबाईची प्रत्येक आज्ञा निमुळटपणे पाळणारे स्वामी, असे किती किती म्हणून उदाहरणं द्यावीत. स्वामींची प्रेमळतेची, वात्सल्याची, अथांग ममतेची असा प्रश्न पडतो, असे स्वामी सुतांना वाटते. जे स्वामी स्वतः एवढे अथांग प्रेम सागर आहेत, तेव्हा त्यांचे निवासस्थान आलेले अक्कलकोट धाम हे किती गोड असेल, किती सर्वश्रेष्ठ असेल. याचे महत्त्व शुद्धीची देवता गणपतीला ही सांगता येणार नाही. दुःखित, पीडित, मुमुक्षु, रजलेले, गाजलेले, दारिद्री, महारोगी अशा कितीतरी प्रकारच्या लोकांचा उपचार या अक्कलकोटी झाला आहे. एवढे श्रेष्ठतम आणि महाशक्तिपीठ अक्कलकोट आहे. याच अक्कलकोटचे महत्त्व स्वामींचे अतरंगीचे शिष्य श्री आनंदनाथ महाराजांनी पुढील प्रमाणे केलेले आहे.
अक्कलकोटी वस्ती भन्याची ही जोड, कल्पनेचा मोड नाही तेथे. शुद्ध प्रेम भाव पादुका दर्शन, कुशावर्ती ज्ञान 12 वेळ. प्रदक्षिणा केल्या पाप सरुनी जाय, पवित्र तो होय देह. शुद्ध शुद्ध अनुष्ठान जेनुतेची ध्यान, आवडत ही पूर्ण स्वामी पायी. आनंद म्हणे तया होईल दृष्टांत दैवगती, थेट कलियुगी. ऐसे भवकुंठ अक्कलकोट धाम आहे, त्याची गोडी किती किती वर्णावी असा. त्याची गोडी किती वर्णावी असा प्रश्न स्वामी सुतांना पडला आहे. जो परब्रह्म स्वतः एवढा प्रेमळ आहे, त्यांच्या निवासाने अक्कलकोट हे सर्वश्रेष्ठ धाम बनले आहे. त्या समर्थांचे नाम किती गोड असेल याची कल्पनाही करता येत नाही, किंवा प्रत्यक्ष सरस्वती मातेलाही या नामाची थोरवी वर्णिता येणार नाही असे स्वामी सुतांना वाटते. स्वामींच्या वास्तव काळापासून ते आजगयात कोट्यावधी भक्त हे केवळ नामस्मरणानेच तरले आहे, अजून तरत आहेत. हे भक्त स्वामींच्या नामचिंतनाशिवाय इतर कोणतीही साधना करत नाहीत, तरीही त्यांचा उद्धार होतो. हेच स्वामी नामाचे सर्वश्रेष्ठ आहे. स्वतः स्वामीसुत महाराज कोट्यावधी भक्त हे केवळ नामस्मरणानेच तरले आहेत, अजूनही तरत आहेत. हे भक्त स्वामींच्या नामचिंतनाशिवाय इतर कोणतीही साधना करत नाहीत, तरीही त्यांचा उद्धार होतो. हे स्वामी नामाचे सर्वश्रेष्ठ आहे.